विकास का विलास जन्माला आला हे तालुक्याला हेच माहिती, विलासच माहिती आहे, विकास माहीतच नाही.
च्या इथं 102 TMC धरण असताना पैठणला आमचा तालुका 20% सुद्धा सिंचनामध्ये नाही आहे.
खासदार बी तेच, खरेदी विक्री त्यांचंच, कारखान्यावर चेअरमन तेच.
आमच्या गावात 4 करोड रुपयाची जलपेय योजना आहे, त्याला कमीत कमी 15 वर्ष पूर्ण झाले, अजून गावाला पाणी नाही आहे. पाणी लोक विकत घेऊन पिते, तर विकास याला म्हणतात का? कुत्रं जर चावलं तो जिल्ह्याच्या ठिकाणी इंजेक्शन घ्यायला जावं लागतं, तालुक्याला कुत्रे चावल्यानंतर इंजेक्शनसुद्धा भेटत नाही या तालुक्यात.
त्याने उद्धव साहेबाला म्हणले, साहेब मी तुमच्याकरता 7 तालुक्यात उडी मारीन, आणि तिथून इकडं उडी मारली आणि भाजपमध्ये गेले आणि मोठे तिथून झाले, आणि कसे लोक मतदान करते सांगा ना तुम्ही.
वैयक्तिक लाभाचे व्याजना असू, घरकुल असू, विहिरी असू, गायगोठे असू, मोगणी हे ते साहेबाच्या आणि बापूच्या माध्यमातून भरपूर विकास आणि निधी या गावाला आल्यामुळं आम्हाला तरी अशी खात्री का 80% गाव हे विलास बापू भुमरे यांना मतदान करीन.
हे गोठे दिले, विहिरी दिले आणि पैसे घेतले लोकांकडून, कोणाकडून 50,000 घेतले, कोणाकडून 20,000 घेतले, कोणाकडून 40,000 घेतले, कमिशन घेतलं त्यांच्या कार्यकर्त्यांनी.
विरोधक सातत्याने आरोप करतात दारूचे दुकान आहेत त्या, ते विरोधक ज्या लोकांच्या मांडीला मांडी लावून बसतात का त्यांच्या पण दारूचे दुकान आहेत. तुम्ही ज्यांच्या मांडीला मांडी लावून बसता त्यांना विचारा आधी तुमची कशाची दुकान आहे, ते काय पानफुलाचं दुकान थोडी त्यांच्या.
नमस्कार, मी सिद्धांत आणि logicalsiddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत जनतेचा कौल, त्यांचे प्रश्न आणि त्यांची मतं जाणून घेण्यासाठी आपण राज्यातल्या निवडक मतदारसंघामध्ये फिरतो आहोत. त्याचाच भाग म्हणून आज आपण आलोय मराठवाड्यातल्या अतिशय महत्त्वाच्या अशा पैठण विधानसभा मतदारसंघात. महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या धरणांपैकी एक असलेलं जायकवाडी धरण आणि संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत एकनाथ महाराजांचं जन्मस्थळ असलेली ही भूमी आहे. या मतदारसंघात गेली अनेक वर्ष माजी मंत्री sandipan bhumre हे आमदार आहेत. आता ते खासदार झाल्यानंतर त्यांचे पुत्र विलास भूमरे यंदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांचा थेट सामना ठाकरे गटाचे उमेदवार datta gorde यांच्याशी होतोय. गेल्या 5 वर्षांमध्ये या मतदारसंघामध्ये विकास झाला का, इथल्या जनतेचे प्रश्न काय आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पैठणची जनता भुमरेंच्या राजकुमाराला निवडणार की यंदा खांदेपालट करणार, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आज पैठणकरांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला पैठणकरांशी चर्चा करायला. सरळ फाईट आहे, datta gorde विरुद्ध विलास भूमरे. datta gorde की विलास भूमरे?
दत्ता भाऊ गोर्डे कमीत से कमी 51,000 मतांनी विलास भुमरेला पाडून निवडून येणार, 1001%.
आम्हाला तरी अशी खात्री का 80% गाव हे विलास बापू भुमरे यांना मतदान करीन.
नाही, विलास भूमरे. जास्त चान्स दत्ता भाऊ गोर्डेचे आहे, कारण का जनता जिकडं पाहिलं तिकडं ते datta gorde, आणि ह्या गद्दारी केल्यामुळं ठाकरे साहेब अशी जनता जास्तच बिघडलेली आहे.
तर पैठण तालुक्यातले तरुण युवक हे बापूच्या पाठीमागे ठामपणे उभा आहेत.
आता घासाघाशी होईल.
1000% 1 लाख मतांनी datta gorde यावर्षी निवडून येणार. कोणी कितीही पैसा वाटला, कोणी खोक्याचं राजकारण केलं, कोणी बाटल्याचं केलं, तरी ह्या वेळेस दत्ता भाऊ गोर्डे हे 50,000 किंवा 1 लाख प्लस मतांनी निवडून येऊ शकतात.
datta गोर्डेला भरघोस मतांनी 51 ते 70 हजाराच्या लीडना आमदार म्हणून निवडून जातील ते.
हो, 100% 70 ते 80 हजार मतांनी datta gorde यांचा विजय हा होईल.
विलास बापू भुमरे.
कसं म्हणजे Datta Gorde लय लय मता निवडून येणार, इकरा मता निवडून येणार आहे. असे इतके मतं निवडून येते का त्यांना समजणार नाही उमेदवाराला का हे माणूस किती मता निवडून आला म्हणून. एवढी जनता बिघडलेली त्यांच्यावर.
जनता एवढी बिघडली कोण?
आता त्यांनी पलटी मारले निघून, उद्धव साहेबाकडून गेले इकडं आले, त्याच्यामुळं लोक म्हणले आता हे कवर, इकडं तसंच बोलतो तिकडं तसंच बोलतो, आता हे कवर. त्याने उद्धव साहेबाला म्हणले, साहेब मी तुमच्याकरता 7 पावलं उडी मारीन, आणि तिथून इकडं उडी मारली आणि भाजपमध्ये गेले आणि मोठे तिथून झाले. आणि कसे लोक मतदान करते सांगा ना तुम्ही.
तुम्ही शिवसेनेचे सरपंच आहात. शिवसेनेतनं sandipan bhumre हे गेली 25 वर्ष आमदार आहेत, गेली 5 वर्ष मंत्री आहेत. काय विकास झाला आहे तालुक्याचा?
तालुक्याचा विकास झाला आणि गावचा आमच्या म्हणजे कधीही नव्हते असं एवढ्या 2.5 वर्षात निधी आलेला गावाला. कारण आमचा तुम्ही येत असताना फाट्यापासून रस्ता केला, इथं पूल केला, इकडे साईडला जर बघितलं तर बांधारा पाणी त्याच्यात म्हणजे एरीला शेतकऱ्याला फायदा झाला, गावाला पाण्यासाठी फायदा झाला, सभा मंडप झाले. त्याच्यानंतर म्हणजे प्युअर ब्लॉक, सिमेंट रस्ते, पुढचा वडगाव रस्ता, बरमगाव रस्ता जोड केला, सोन्नापूर नांदर्ग म्हणजे जे अंतर्गत गाव जोडीला मोठं गाव असल्यामुळे बाजारपेठचं सगळे रस्ते जवळजवळ पूर्ण झाले आमचे. आणि वैयक्तिक लाभाचे योजना असू, घरकुल असू, विहिरी असू, गायगोठे असू, मोगणी हे ते साहेबाच्या आणि बापूच्या माध्यमातून भरपूर विकास आणि निधी या गावाला आल्यामुळं आम्हाला तरी अशी खात्री का 80% गाव हे विलास बापू भुमरे यांना मतदान करीन.
हे गोठे दिले, विहिरी दिले आणि पैसे घेतले लोकांकडून. कोणाकडून 50,000 घेतले, कोणाकडून 20,000 घेतले, कोणाकडून 40,000 घेतले. आणि मग गोठे दिले, मग काय झालं?
म्हणजे कमिशन.
कमिशन घेतलं त्यांच्या कार्यकर्त्यांनी. गोठे दिले मग काय झालं? विहिरी दिले दिले म्हणून काय झालं? पान रस्ते तर सगळे बोगसच केलेले आहेत.
प्युअर ब्लॉक म्हणजे हा विकासाचा मुद्दा नाही, ते ऑलरेडी ग्रामपंचायत सदस्यसुद्धा प्युअर ब्लॉक बस असतो. हा मंत्र्यांनी करण्याचे कामं नाही. जे काही रस्ते प्राणात रस्ते आले अतिशय निकृष्ट दर्जाचे रस्ते ते. आज तुम्ही पैठण तालुक्यात कुठेही गेले तर त्या रस्त्याला आज एकाही रस्त्याला राहायला राहिलं नाही. आणि त्यांच्या विकासाच्या या निव्वळ म्हणजे ही भूलथापाच या जनतेला दिल्या. ही झाल्या लोकांनी आतापर्यंत जाती धर्म याच्यावरती मतदान मागितलं, त्यामुळे विकास हा तालुक्याला आमच्या काही माहीत नाही आहे.
आमच्या ते जवळपास 5 ते 7 पानंद रस्ते झाले, त्यापेक्षा एकच झाला फक्त एक, बाकीचे तर मग कागदपत्रीचे आहेत. हां, दुसरे आणखीन बरेचसे गावातले विकास जेवढे बी विकास आहेत तेवढे बी कागदपत्रीच विकास आहेत. जवळपास 90% कागदपत्री विकास आहेत.
आमच्या गावात 4 करोड रुपयाची जलपेय योजना आहे, त्याला कमीत कमी 15 वर्ष पूर्ण झाले, 3 सरपंच बदलले, अजून गावाला पाणी नाही आहे. पाणी लोक विकत घेऊन पिते 20-25 वर्षापासून. तर विकास याला म्हणतात का? गव्हर्मेंटचा निधी तर इथं जास्तीत जास्त वापर झाला, पण त्यांना लोकांचा त्या जनतेला फायदा नाही झाला त्या निधीचा. कुत्रं जर चावलं तर जिल्ह्याच्या ठिकाणी इंजेक्शन घ्यायला जावं लागतं. तालुक्याला कुत्रे चावल्यानंतर इंजेक्शनसुद्धा भेटत नाही या तालुक्यात. एवढं भयंकर स्थिती आहे या तालुक्याची. त्यामुळं लोक ह्या वेळेस चांगलेच जागृत झालेले आहे आणि कोणाला वोट द्यायचं हे जनता ठरवतील.
बरं, एक सरळ प्रश्न, तुम्ही मुस्लिम समाजातून येता, तर मुस्लिम समाजातला एकंदरीत माहोल काय आहे पैठण तालुक्यात?
पैठण तालुक्यात मागचे ह्या 5 वर्षात बघितले तर 2.5 वर्ष उद्धव साहेब जे मुख्यमंत्री राहिले, तर त्यांनी जातपात न बघता सरसगट शेतकऱ्यासाठी कर्जमाफी केली. कोरोनाच्या काळात जे कामं केले ते कोणतीही जात त्यांनी बघितली नाही, कारण त्यांनी सरळ सरसगट कोणतीही जात बघितली नाही आणि साऱ्यांना प्रश्न सारेचे 2.5 वर्षात चांगले झाले. भारतात त्यांचं नाव मुख्यमंत्री म्हणून गाजला, तर मुस्लिम समाज हे त्यांच्या बाजूशी आहे.
नाही, हा प्रश्न विचारण्यामागचं साधं कारण आहे की गेल्या वेळी मी काही आकडे बघत होतो तुमच्या मतदारसंघातले, तर MIMला भरपूर मतदान झालेलं होतं गेल्या गेल्या पंचवार्षिकला 2019ला, तर या तुलनेत कसं राहील यावेळी?
मुस्लिमची त्यावेळेस उद्धव साहेबाकडे बघायची दृष्टिकोन वेगळा होता, पण ज्यावेळेस ते मुख्यमंत्री राहिले त्यांनी सिद्ध करून दाखवलं का मी जातपातीवर राजकारण करत नाही, मी विकासाच्या बाबतीत गोरगरिबांसाठी काम करीत आहे. हे 2.5 वर्षात त्यांनी दाखवून दिलं. ते ह्या विचाराने आता ते मुस्लिम जनताही उद्धव साहेबाच्या पाठीशी आहे.
मागचा जो अनुशेष होता तो सगळा पूर्णपणे भरून काढण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि त्यात 90-95% कामं झालेली आहेत.
काय काय गोष्टी झाल्या आणि काय काय राहिल्या, काय सांगू शकता?
हां, रस्त्याचे कामं झालेले आहेत, बंधाऱ्यातलं पाणी आरक्षित झालेलं आहे, डिप्याचे प्रश्न, DPTCतून जो निधी आहे शेतकऱ्यांसाठी तो वितरित झालेला आहे. बऱ्यापैकी सगळ्याच योजना लाभ झालेल्या आहेत. गाई गोठा असतील, रोजगार हमी योजनेतून विहिरी असतील, सिंचन विहिरी असतील, गाई गोठ्याचे काम असतील, हे सगळे चांगल्यापैकी झालेले आहेत. अधिक भरपूर प्रमाणात लाभ तालुक्याला त्याचा फायदा झालेला आहे तालुक्याचे मंत्री असल्यामुळे.
जे आहे ते परिस्थिती आमच्या तालुक्याची. वाटलं होतं पालकमंत्री झाल्याच्या नंतर काय पालट होईन, पण कागदोपत्रीत नुसते घोडे नाचवण्याचं काम या ठिकाणी या मंत्री महोदयांनी केलेलं आहे.
कसं म्हणजे रस्ते तर म्हणतात रस्ते झाले, गोठे दिले, घरकुलं दिली, विहिरी दिल्या.
हे बघा, आपण हे समोर बघू शकतो, हा रस्ता पण कागदोपत्री झालेला आहे, पण कुठे गेला रस्ता? आणि काही रस्ते झालेले तर क्रिकेटचं स्पीच माहिती तुम्हाला, सिमेंट विकेट असतं, ते सिमेंट विकेट बरं आहे त्या पिचपेक्षा, मग त्या रस्त्यापेक्षा त्याला साईडनं पंखे नाही भरलेले. आणि तुम्ही जर गेले सिमेंटच्या रस्त्याने फुफाटा उडतो, मातीचा आहे का सिमेंटचा आहे रस्ता कळत नाही.
हे मंत्री असताना MIDCमध्ये चक्कर मारली की नाही हेच आम्हाला अजून माहिती नाही मेन. आणि पालकमंत्री झाल्यापासून आमच्या तालुक्याला म्हणजे काहीच फायदा नाही. विकास तर हा शब्द कुठं यांचा विकास का विलास जन्माला आला हे तालुक्याला हेच माहिती आहे, विलासच माहिती आहे, विकास माहीतच नाही.
ज्या मानाने पश्चिम महाराष्ट्रातले नेते ज्याप्रमाणे विकास व्हायला पाहिजे होता या तालुक्याचा, तो अद्यापही 25 वर्षात आम्हाला विकास काय असतो हे कळलं नाही. विकास नावाचे लोक आहेत पण विकास काय हा कळाला नाही. कारण आमच्या इथं 102 TMC धरण असताना पैठणला आमचा तालुका 20% सुद्धा सिंचनामध्ये नाही आहे. 2 कॅनॉल गेले ते फक्त त्याच्यातला 20 ते 25 किलोमीटरचा जे एरिया आहे तेवढाच बागायती, बाकी सर्व तालुका दुष्काळग्रस्त आहे, लोक पिण्याच्या पाण्यावाचून त्रस्त आहे. आणि 25 वर्षात ह्या मूलभूत सुविधा शेतीसाठी लाईट, पाणी ह्या सुटणं गरजेच्या होत्या, पण विद्यमान जे मंत्री होते sandipan bhumre यांच्याकडून हा विकास साधला गेलेला नाही आणि इथं खूप मोठा अनुशेष आहे.
मतदारसंघात विकास नाही, पण आपल्या शेजारी आता धरण आहे आमच्या पैठण तालुक्यात. आतापर्यंत जर एखाद्याला 30-35 वर्ष दिले असते तर गावातल्या शेतकऱ्याच्या प्रत्येक बांधावर पाणी नेलं असतं एखाद्या आमदारांनी. नवीन चेहरा जर एखादा दिला असता ना 30-35 वर्षात, तर त्यांनी पूर्ण पैठण तालुक्यात प्रत्येक शेताच्या बांधावर शेतकऱ्याला पाणी दिलं असतं. पण आम्हाला धरणाचं पाणी प्यायलाच नाही तर शेतीला कुठून येईल?
का जे पैठण तालुक्यातील जो खर्डा प्रकल्प आहे, त्याचप्रमाणे ब्रह्मगौण उपसा सिंचन योजना आहे, या जो पूर्वीच्या सरकारमध्ये जे आता म्हणजे मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray साहेब होते, यांच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारच्या निधीची तरतूद झाली नाही. या बंडाला बरचसं मोठं कारणही इथेच होतं. आता सुदधीत प्रमा होऊन टप्पा क्रमांक 2चं देखील काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. पैठण ब्रह्मगौण उपसा सिंचन योजनेचं.
ब्रह्मगावांचं.
आणि या बंडाचं कारण जवळपास बराचसा जो विकास निधी असेल त्या काळामध्ये पाहिजे त्या प्रमाणात विकास निधी भेटला नाही. येणाऱ्या या 2.5 वर्षाच्या काळामध्ये प्रचंड अशा प्रमाणात विकास झाला. मग इंडस्ट्रीयल असेल, त्यानंतर ब्रह्मगौण उपसा सिंचन असेल.
पण ते दारू दुकानांची खूप चर्चा होत असते, काय विषय नेमका?
ती चर्चा आहे बरं का, पण त्या बाबतीत मला काही जास्त माहिती नाही. मी एक व्यापारी माणूस आहे, मला जिकडचं दिसतं तेवढं मी सांगू शकतो.
आम्ही ज्यावेळेस पश्चिम महाराष्ट्राकडे जेव्हा बघतो तिथले नेते सुतगिरण्या, कारखान्या, दूध डेअरी या प्रमाणात ते त्यांना विकास होत असतो नेहमी. पण विकासाची व्याख्या इथल्या लोकांनी फक्त दारू आणून सोडलेली. म्हणजे आमचे जे मंत्री त्यांच्या अधिकृत त्यांच्या परिवारात 9 लायसनचे दुकान आहे, म्हणजे शोकांतिका आहे. आणि तेच जर इकडं विखे थोराकडे जेव्हा आम्ही बघतो तर तिथं दूध डेअरी आहे, सहकारी संस्था आहे, कारखाने, म्हणजे एक सहकार क्षेत्र त्यांनी उभा केलं आणि त्यातून इथल्या तिथल्या रोज युवकांना रोजगार मिळणं आवश्यक होता, तो इथला अद्यापही झाला नाही. आमची मोठ DMIC आली, पण DMIC त्यांच्या टक्केवारी धोरणामुळे एकही कंपनी अद्याप येऊ शकली नाही. आमची MIDC हा पूर्णतः बंद आहे. त्यामुळे इथला जे ज्याला युवक ही हा हातबल आहे, तो आज पुणे मुंबईसारख्या ठिकाणी काम ढूंढतोय किंवा मग आज आमचा मोठ्या प्रमाणात इथला युवक शेतीच्या कामासाठी फवाऱ्याला आणि ऊस तोडणे जातो. ही शोकांतिका आहे पैठण तालुक्याची, 200 TMC धरणं असताना.
आमदार साहेब ज्यावेळेस होते संदीपान पाटील भुमरे, आता ते खासदार झाल्यामुळं काही लोकांचं असं म्हणणं का साहेबांनी त्याच पार्टीचे कोणाच्या तरी दुसऱ्या उमेदवाराला तिकीट द्यायला पाहिजे होतं. एका घरामध्ये जास्त सत्ता असल्यामुळं काही लोक अशा पद्धतीने नाराज आहे. का खासदार बी तेच, खरेदी विक्री त्यांचंच, कारखान्यावर चेअरमन तेच.
ते म्हणले आत्ता समजा भुमरे साहेब खासदार झाले, घरातच आमदारकी भेटली, भेटणार आहे समजा, तिथं 100% भेटणार आहे, त्यात काही दुमत नाही कोणाचं.
आणि त्यांनी आधी कर्तृत्व सिद्ध केलं, त्याच्यानंतर नेतृत्व त्यांना भेटलेलं. संधी कोणाला भेटते पण कर्तृत्व सिद्ध करावं लागत आहे.
म्हणजे आता पैठण तालुक्यात दुसरं करतो तो कोणाचंच नाही असं म्हणायचं का?
नाही ना, त्यांच्या इतके त्यांनी काय केलं, ग्रामपंचायत सभापती झालेले आहेत ते जिल्हा परिषदचे, त्यांनी कामं केलेत ना लोकांचे. आणि निम्म्या रात्री फोन उचलतात, तुम्ही का आत्ता फोन लावा, आत्ता फोन, ते बिझी बी असले कधी ते एक 5 मिनिटांच्या नंतर फोन लावतात. त्यांचं कर्तृत्व आहे ना, त्याच्यानंतर नेतृत्व स्वीकारलं जातं. आधी कर्तृत्व सिद्ध करावं लागतं कोणाचं बी. आणि मी पैन लावायला तयार आहे, 1 लाख रुपये मी देतो, समोरच्यानी 50च द्यायचे मला. समोरचा उमेदवार जेव्हा निवडून येईन ना त्यावेळेस माझ्याकडून 1 लाख घ्यायचे, आणि माझा उमेदवार निवडून आला की मला 50च द्यायचे.
कसं आहे, हे जे हे पक्षवाले लोक आहेत शिंदे गटाचे, हा, आणि शिंदे गटाकडं माल असा आलेला आहे की ते शासनाचा पैसा म्हणजे ते मालकच आहे, हे मालकच आहे, पूर्ण महाराष्ट्राचे मालक हे शिंदे सरकार.
कोणी तयार असेल तर पहा, माल नाही एक नाही नाही ऐका, मालाचं जाऊ द्या, एक करावर लावा, एक करावर
आणि निव्वळ पैशानेच येऊ राहिले, यांचा विकास काही नाही आहे, फक्त पैसा. यांच्या गावातल्या कार्यकर्त्यापासून तर नेत्यापर्यंत फक्त पैसा आहे. काय लागतं ते सांगा, मग विकासाचं काही घेणं देणं नाही त्यांना.
नाही नाही, एक करावर लावा ना, एक करावर, एक कर तर बाप दाद्याच आहे ना, एक करावर लावा चला.
हे सारे लोक परेशान, शेतकरी परेशान, लोकाला कामं कोटीत कोटीत.
पण तुमच्या घरामध्येच जर डाळ शिजायची म्हणल्यानंतर गोरगरिबाचं आणि ते बाकीचंच कोणी पाहायचं?
दिवसभर पैठण मतदारसंघात फिरल्यानंतर मला काही मुद्दे जाणवले. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे 103 TMCचं धरण उशाला असताना सुद्धा मतदारसंघाच्या घशाला मात्र कोरड आहे. दुसरा मुद्दा म्हणजे भुमरे खासदार झाल्यानंतर त्यांच्या मुलालाच विधानसभेचं तिकीट मिळाल्यामुळं त्यांच्यावर घराणेशाहीचा आरोप होतोय. तिसरा मुद्दा म्हणजे भुमरेंनी मतदारसंघात निधी तर आणला, पण त्यांच्या कार्यकर्त्यांनी कामांमध्ये भ्रष्टाचार केला असं लोक उघडपणे म्हणतायत. चौथं म्हणजे भुमरे गुवाहाटीला जाणाऱ्या आमदारांपैकी एक होते, त्यामुळं 50 खोक्यांचा नरेटिव्ह भुमरेंना डॅमेज करताना दिसतोय. त्यामुळं ही निवडणूक सध्या टफ वाटत असली तरी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी निवडणूक झाली तर Datta Gorde यांना ही निवडणूक अगदी सोपी जाऊ शकते. आता हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणखी कोणत्या मतदारसंघांची व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.